नमस्कार, मी अभिनेता बबन जोशी. मित्रांनो, सतत जाहिराती येत असतात की वाहन सावकाश चालवा, हेल्मेट घाला, सीट बेल्ट लावा. आपण फक्त जाहिराती बघतो, पण त्याचा योग्य वापर करतो का? सतत सांगितलं जातं की गाडी चालवताना मोबाईलवर बोलू नका. आता तुम्हाला प्रश्न पडला आहे, अचानक ह्याला हे काय झालं? हे पहा, ही जखम. गेल्या गुरुवारी मी दादरवरून येत असताना अचानक माझ्या गाडीच्या समोर एक दहा फुटाच्या अंतरावर एक माणूस पाचच्या स्पीडला गाडी चालवत होता. म्हणजे अर्थातच तो माणूस मोबाईलवर बोलत होता आणि भर रस्त्याच्या मधोमध. माझी गाडी तीस चाळीसच्या स्पीडला असेल, पण त्या महाभागाला वाचवताना मला अचानक ब्रेक मारावा लागला आणि माझी गाडी स्लिप झाली. मी जागीच कोसळलो. माझ्या दोन्ही हाताला, माझ्या पायाला मार लागला. माझं नशीब बलवत्तर, माझं तोंड हँडलवर आपटलं, पण माझ्या डोक्यावर ब्रँडेड हेल्मेट होतं, म्हणूनच निव्वळ माझा चेहरा, माझं तोंड, माझं डोकं वाचलं. मी जिथे पडलो तिथे माझ्यापासून पाच फुटाच्या अंतरावर इतरही गाड्यांनी ब्रेक मारला. एवढं सगळं घडलं, तो जो एक माणूस होता तो गाडी चालवताना मोबाईलवर बोलत होता म्हणून, आणि मी वाचलो कारण मी एक ब्रँडेड हेल्मेट वापरलं होतं म्हणून. माझी तुम्हाला विनंती आहे, यापूर्वी मोबाईल नव्हते ना, तरी सुद्धा आपण जगत होतो. रस्त्याने चालताना, वाहन चालवताना कृपया मोबाईलवर नका बोलू. आणि जे तुम्ही हेल्मेट खरेदी कराल ना, ते पैसे वाचवण्यासाठी अतिशय स्वस्त दराचे घेऊ नका, ब्रँडेडच घ्या. शक्यतो तुमचा जीव धोक्यात येणार नाही आणि दुसऱ्याचा जीव गोत्यात येणार नाही. धन्यवाद.